राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जयंत पाटील यांच्यावर संजय राऊत यांची बहुधा सावली पडलेली आहे आणि त्यामुळे जयंतराव सुद्धा डोकं फिरल्यागत वागायला लागलेले आहेत. जयंतराव यांनी आता एक विधान असं केलेलं आहे जे खरंच खूप चमत्कारिक आहे. जयंतरावांचं म्हणणं असं आहे की vinesh fogat हिला ऑलिम्पिक स्पर्धेमधून जे बाहेर काढण्यात आलेलं आहे त्यामागे राजकीय षडयंत्र असण्याची शक्यता आहे आणि हे नाकारता येणार नाही असं जयंत पाटील यांचं म्हणणं आहे. मात्र हा सगळा प्रकार काय आहे आणि जयंत पाटील यांना खरंच या प्रकरणामध्ये नाक खुपसण्याची काही गरज होती का, या विषयावर आपण बोलणार आहोत मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये. मात्र मुख्य मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर विनंती आहे, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता सुरुवात करूया आपल्या आजच्या मुख्य मुद्द्याला, मुख्य विषयाला. जयंतराव पाटील यांना सोशल मीडियावर सध्या जयंत पाटील कोणीच म्हणत नाहीये, तर त्यांना जंत पाटील असं म्हटलं जात आहे. त्याचं कारणही तितकंच खास आहे, कारण जंत ज्याप्रमाणे वळवळ करतात त्याचप्रमाणे जयंतराव पाटील यांची वळवळ आणि चळवळ सुरू आहे. ज्याप्रमाणे कुठलीही गोष्ट घडली की त्याचा आगापिछा न बघता, त्याची शहानिशा न करता आपलं काहीतरी बेताल मत ठोकून द्यायचं ही संजय राऊत यांची घाणेरडी सवय आता जयंतराव पाटील यांना सुद्धा लागलेली आहे. खरं तर ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं प्रतिनिधित्व जयंतराव पाटील करतात, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाची ही जुनी नीतीच आहे. काहीही झालं की केंद्र सरकारवर खापर फोडायचं, narendra modi अमित शहा यांना दोषी धरायचं. संजय राऊतही तेच करतात, उद्धव ठाकरेही तेच करतात, शरद पवार सुद्धा तेच करतात आणि जयंत पाटील सुद्धा आता तसंच करायला लागलेले आहेत. vinesh fogat हिने जपानच्या एका कुस्तीगिराला हरवलं आणि ती फायनलमध्ये पोहोचली, याचा जल्लोष सगळ्या देशाने व्यक्त केला, आम्ही सुद्धा केलेला आहे. vinesh fogat ही चांगली कुस्ती खेळाडू आहे, यात वादच नाही. तिची आजवरची कामगिरी मोठीच आहे, तिचं कर्तृत्व देखील मोठंच आहे, हे देखील मान्य करायला काहीच हरकत नाहीये. मात्र आत्ता जो प्रकार घडलेला आहे आणि या अगोदर जो प्रकार घडलेला होता तो लक्षात घेता vinesh fogat ही सर्वस्वी निर्दोष आहे असं अजिबातच म्हणता येणार नाही. आणि जयंत पाटील असो का उद्धव ठाकरे असो किंवा संजय राऊत असो, हे कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता जेव्हा बोलायला लागतात ना, तेव्हा असं वाटायला लागतं की अशा अशिक्षित अडाणी आणि बेताल नेत्यांना आपण उगीचच हवा देत असतो आणि उगीचच महत्त्व देत असतो. खरं तर हे अजिबातच हुशार नाही आहेत, तर हे केवळ मतांच्या राजकारणासाठी काहीही बोलू शकतात. मित्रांनो, ऑलिम्पिकमधून vinesh fogat बाहेर पडण्याची किंवा तिच्यावर ओव्हरवेट असल्यामुळे स्पर्धेमधून तिला बाहेरचा रस्ता दाखवण्याची ही पहिली वेळ नाहीये. दोन हजार सोळाला सुद्धा vinesh fogat हिच्यासोबत ऑलिम्पिकमध्ये हेच घडलेलं होतं आणि आपल्यासोबत एकदा असा प्रकार घडलेला असताना दुसऱ्या वेळेस जेव्हा आपल्याला महत्प्रयासाने ऑलिम्पिक सारख्या जागतिक प्रतिष्ठेच्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळालेली असताना आपण आपल्यासोबत परत तोच इतिहास घडणार नाही याची काळजी घ्यायला हवी की नको, आता नीट तपासून पाहूया की हे नेमकं प्रकरण काय आहे.
vinesh fogat हिचं खरं तर वजन जे आहे ते त्रेपन्न किलो वजन आहे आणि आतापर्यंत vinesh fogat ही त्रेपन्न किलो वजनी गटाच्या स्पर्धेमध्ये खेळत होती. पण ऑलिम्पिकमध्ये मुद्दामहून हिने आपलं वजन थोडंसं कमी केलं आणि पन्नास किलो वजनी गटाच्या स्पर्धेमध्ये खेळायला उतरली, कारण तिला माहीत होतं की त्रेपन्न किलो वजनी गटामध्ये जर आपण खेळलो तर आपण पहिल्या फेरीतच बाद होणार आहोत. vinesh fogat आणि तिच्या अवतीभोवतीचे वाद हे आजचे आहेत का? तर नाही, हे आधीपासूनचे आहेत. म्हणजेच बघा ना, बृजभूषण सिंह आणि विनेश हे दोघेही कुस्ती या खेळाशी निगडीत आहेत, बरोबर. तसंच बृजभूषण सिंग जेव्हा अध्यक्ष होते आणि vinesh fogat जेव्हा खेळत होती तेव्हा त्या दोघांमध्ये अंतर्गत वाद होते. आता हे अंतर्गत वाद काय होते तर vinesh fogat, साक्षी मलिक, बजरंग पुनिया या सगळ्यांना कुठलीही चाचणी न देता सरळ स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं होतं, ज्याला ब्रिजभूषण यांनी आक्षेप घेतलेला होता आणि यांनी सगळ्यांनी मग ब्रिजभूषण यांच्या विरोधामध्ये आघाडी उघडली. सुरुवातीला त्यांनी हुकुमशाहीचा आरोप केला आणि त्यानंतर ब्रिजभूषण यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप केले, जे कोर्टाने सुद्धा अमान्य केले. बरं, ब्रिजभूषण सोबत यांचा जो वाद होता त्यात या आंदोलनकर्त्या खेळाडूंनी modi सरकार विरोधात घोषणा द्यायला सुरुवात केली. modi सरकार ब्रिजभूषण सिंगला वाचवत आहे असे आरोप झाले. बरं, पुन्हा यामध्ये आंदोलनकर्त्यांच्या मदतीला विरोधी पक्ष उतरलाच, त्यांनी सुद्धा आरोपांची राळ उडवली. यानंतर modi सरकारने कुस्ती महासंघ बरखास्त केला, नव्याने निवडणुका लावल्या, त्यातही ब्रिजभूषणचा माणूस निवडून आला आणि नंतर केंद्राने परत एकदा त्या निवडणुकांचा निकाल बाजूला करून कुस्ती महासंघावर प्रशासक नेमला. ब्रिजभूषण सिंगचं तिकीट सुद्धा भाजपनं कापलं, कारण तो संसदेत येणार नाही याची काळजी त्यांना घ्यायची होती. बरं, ब्रिजभूषण सिंगचं हे जे प्रकरण आहे हे सगळे खेळाडू सुप्रीम कोर्टात घेऊन गेले. सुप्रीम कोर्टानं ब्रिजभूषण यांच्या बाबतीत कसलेही अटकेचे आदेश दिले नव्हते. प्रायमाफिसी त्यांना काहीही आढळलं नाही की अटक करावी. विनेश आणि तिच्या बहिणीचे ब्रिजभूषण यांच्याशी अगोदर कौटुंबिक संबंध होते. आता त्या कौटुंबिक संबंधांमध्ये modi सरकार कुठेही इन्व्हॉल्व्ह नव्हतं. कुस्ती संघाच्या माध्यमातून सरकारने खेळाडूंचा छळ होईल अशी कुठलीही गोष्ट केलेली नव्हती. अचानक यांच्यातले मित्रत्वाचे किंवा जिव्हाळ्याचे जे संबंध होते ते बिघडले. आता यामध्ये सरकारचा काय दोष? बरं, यानंतर कहर म्हणजे काय तर सरकारवर आणि narendra modi यांच्यावर modi तेरी कबर खुदेगी, मोदींना देश की बेटीला भेटायला वेळ नाही असे नाना प्रकारचे आरोप त्यावेळी झाले. vinesh fogat हिची बहीण बबिता फोगाट भाजपकडून दादरी मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणूक लढण्यासाठी ती इच्छुक होती. तिला भाजपनं तिकीट नकारलं आणि सरकारने जेव्हा कुस्ती संघ ऑलिम्पिकसाठी पाठवला तेव्हा कसलाही भेदभाव केलेला नव्हता. इथे सुद्धा सरकारनं कुठलाही अहंकार आड आणलेला नाही. vinesh fogat ही तिथे देशाचा झेंडा आणि देशातर्फे खेळत होती. हा देश तिच्यासाठी मोदींच्या पैशातून नव्हे तर सामान्यातल्या सामान्य व्यक्तीने दिलेल्या कररूपी पैशातून वर्ल्ड क्लास सुविधा तिला देत होता. यामध्ये सरकारने कुठलीही सूडबुद्धी वापरलेली नव्हती. प्रत्येक खेळाडूला समान सन्मान आणि न्याय देण्यात आलेला होता. त्यांना त्यांच्या हक्काचं जे हवं होतं ते सगळं देण्यात आलेलं होतं. काँग्रेस सारखा फडतूसपणा narendra modi सरकारने तर कधीच केलेला नाहीये. एक आठवण म्हणून सांगतो मित्रांनो, भारतासाठी एकोणीसशे एकाहत्तरच्या बंगाल मुक्ती संग्राम लढ्यामध्ये सॅम माणेकशॉ यांनी इंदिरा गांधींवर केलेल्या एका टिप्पणीमुळे, फक्त एका टिप्पणीमुळे त्यांचे फील्ड मार्शल पदाचे मिळणारे लाभ आणि मान सन्मान युपीए सरकारने थांबवले होते. इतकंच काय तर त्यांची पेन्शन सुद्धा बंद करून टाकली होती. मात्र ही गोष्ट जेव्हा अब्दुल कलाम साहेब यांना समजली तेव्हा त्यांनी चोवीस तासांच्या आत ते सर्व लाभ सॅम माणेकशॉ यांना पुन्हा मिळवून दिले आणि त्यांचा पूर्ववत सन्मान त्यांना बहाल केला. सूडबुद्धीने वागणाऱ्या सरकारचं हे एक साधं उदाहरण बघितलं तर vinesh fogat आणि तिच्या बहिणींसोबत सरकारचं वागणं काय आहे यातला फरक स्पष्ट होतो. बरं, vinesh fogat जेव्हा भारतामध्येच त्रेपन्न किलो वजनी गटामध्ये खेळत होती ना, तेव्हा नेहा दहिया या कुस्तीगिराने तिला अक्षरशः दहा शून्य या फरकानं हरवलं होतं आणि म्हणूनच विनेश फोगाटने त्रेपन्न किलो वजनी गटामध्ये न खेळण्याचा निर्णय घेतला आणि ती पन्नास किलो वजनी गटामध्ये खेळायला तयार झाली. बरं, आता यामध्ये एक गंमत आहे. ऑलिम्पिकमध्ये काय आहे ना मित्रांनो, की पन्नास किलो वजनी गट जर असेल तरीही त्यातमध्ये थोडंसं ग्रेस आणि मार्जिन दिला जातो, तो दोन किलोंचा आहे. म्हणजे समजा पन्नास किलो वजनी गटामध्ये खेळणारा खेळाडू हा जर साडेपन्नास किलोचा असेल किंवा एकावन्न किलोचा असेल किंवा बावन्न किलोचा असेल तरीही चालतं. मग आता तुम्ही असं म्हणत असाल की मग फक्त शंभर ग्रॅमचा प्रश्न का काढला, की शंभर ग्रॅमनं तिचं वजन जास्त झालं म्हणून तिला बाहेर का काढलं? तर मूळ मुद्दा तोच आहे की vinesh fogat हिचं वजन तेव्हा बावन्न किलो शंभर ग्रॅम भरलं होतं. ग्रेस किती किलोचा होता? दोन किलोचा. दोन किलो शंभर ग्रॅम झालं म्हणून त्यावरच्या शंभर ग्रॅममुळे विनेश फोगाटला बाहेर काढण्यात आलंय. ही गोष्ट तुम्हाला ना अमोल कोल्हा सांगेल, ना jayant patil सांगेल, ना भोंगा राऊत सांगेल, ना उद्धव THACKERAY सांगेल. हे सगळे जण फक्त त्या शंभर ग्रॅमवरच टार्गेट झालेत, कारण ह्यांचा मेंदू आणि यांची अक्कल सुद्धा शंभर ग्रॅम इतकीच आहे. हे तुम्हाला कधीही त्या शंभर ग्रॅमच्या अलीकडचे दोन किलो सांगणार नाहीत. vinesh fogat हिचं जेव्हा शेवटचं वजन करण्यात आलेलं होतं तेव्हा ती बावन्न किलो शंभर ग्रॅम भरली आणि म्हणून तिला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. ह्यामध्ये कुठलंही राजकारण अजिबातच नाहीये. ऑलिम्पिकचे जे नियम बनलेले आहेत ते काही भाजपनं किंवा नरेंद्र मोदींनी बनवलेले नाहीयेत. jayant patil यांच्या डोक्यामध्ये ना थोडा प्रकाश पडणं गरजेचं आहे. अमोल कोल्हे सुद्धा आता या गोष्टीचं राजकीय मायलेज उचलण्याचा भरपूर प्रयत्न करत आहेत. सोशल मीडियावर पोस्टवर पोस्ट खरडायला सुरुवात केली आहे कोल्हे साहेबांनी. मात्र कोल्हे साहेब, जनतेला हे सुद्धा सांगा की विनेश फोगाटने स्वतः त्रेपन्न किलोची असताना मुद्दामून काही दिवस अगोदर थोडंसं वजन कमी केलं आणि ती पन्नास किलो वजनी गटामध्ये खेळायला गेली. कुठल्याही कुस्तीगिराची स्पर्धा सुरू होण्या अगोदर दोन वेळा चाचणी केली जाते.
तेव्हा तिचं वजन बावन्न किलो आणि वरती काही शे ग्रॅम भरलेलं होतं. तेव्हा तिला सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही अर्धा पाऊण तास रेस्ट करा किंवा व्यायाम करा, पाणी प्या, काय करायचं ते करा, तुमचं वजन कमी करा, बावन्न किलो किंवा बावन्न किलोच्या आत या आणि स्पर्धेला उतरा. तेव्हा विनेश फोगाटने भरपूर प्रयत्न केले सुद्धा, व्यायाम पण केला, एक्सरसाइज पण केली, मात्र काहीही घडलं नाही. तिचं ते वरचं शंभर ग्रॅमचं जे वजन आहे ते काही कमी होऊ शकलं नाही आणि त्यामुळे तिला ऑलिम्पिकमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे. मित्रांनो, वस्तुस्थिती ही आहे, खरी सत्यता ही आहे आणि ही लोकांपर्यंत पोहोचवा. लोकांपर्यंत या भकास आघाडीच्या जंत नेत्यांनी जो अपप्रचार आणि खोटा नरेटिव्ह पसरवणं सुरू केलेलं आहे ना, त्या खोट्या नरेटिव्हला आत्ताच्या आत्ता तोंड घशी पाडा. मित्रांनो, विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही करालच ही आम्हाला अपेक्षा आहे, आम्हाला खात्री सुद्धा आहे. मित्रांनो, जयंत पाटील असोत किंवा भोंगा राऊत असोत किंवा लबाड अमोल कोल्हे असोत, हे विनेश फोगाटचं नाव घेऊन आता सध्या जे राजकारण करत आहेत ते खरंच अत्यंत नीच पातळीचं आहे, हीन दर्जाचं आहे. दीडशे कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या आपल्या देशाला आजही ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवण्यासाठी धडपड करावी लागते, तडफड करावी लागते आणि तेव्हा कुठे दोन चार पदकं आपल्या नशिबामध्ये येतात. हे कशामुळे होतं? त्याचं कारण असं आहे की आपल्याकडचे हे असले सगळे दळभद्री नेते आहेत ना, यांच्यामुळे. vinesh fogat हिने सगळ्या नियमांना डावलून स्वतःचा फिटनेस ट्रेनर स्वतःच नेमला, स्वतःचा फिजिओथेरपिस्ट स्वतःच नेमला, स्वतःचा असिस्टंट स्वतःच नेमला आणि आता जेव्हा तिचं वजन जास्त भरलं तेव्हा जबाबदारी कोणाची आहे? तर vinesh fogat हिनं सरकारकडे हट्ट करून स्वतःची जी माणसं नेमली होती ना, त्या माणसाची ती जबाबदारी होती की vinesh fogat हिचं वजन कमी झालं पाहिजे. मात्र त्या लोकांनी ते केलं का? नाही केलं. आता चौकशी लागणार आहे या गोष्टीची आणि नंतर चौकशीमधून सत्य बाहेर पडणार आहे की नेमकं काय घडलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये कोणाची नेमकी चूक आहे, तिच्या ट्रेनरची आहे, फिजिओथेरपिस्टची आहे, तिच्या डायटिशियनची आहे की विनेश फोगाटची स्वतःची चूक आहे, हे लवकरच आता सगळ्यांसमोर येणार आहे. त्यामुळे उगाच त्यावर काहीतरी बेताल बोलून आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न जयंत पाटील, भोंगा राऊत, लबाड कोल्हे यांनी अजिबातच करू नये. आम्ही पुन्हा एकदा सांगतो, vinesh fogat ही चांगली खेळाडू आहे, तिच्याबद्दल आम्हाला सन्मान आहे, आम्हाला गर्व आहे की तिच्यासारखी एक उत्कृष्ट खेळाडू आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करते. मात्र मित्रांनो, गोष्टीमध्ये सुद्धा आपल्या राजकारण्यांनी घाणेरडं राजकारण आणण्याची अजिबातच काहीच गरज नाही. vinesh fogat सुद्धा आता नेहमीप्रमाणे त्यांच्या सवयीप्रमाणे या गोष्टीचं राजकीय मायलेज उचलण्याचा मस्त प्रयत्न करणारच आहे आणि आता परत ही तुकडे तुकडे गँग सक्रिय होणार आहे. मात्र हे सक्रिय जेव्हा होतील ना तेव्हा यांचा हा भंपकपणा आणि खोटारडेपणा ह्यांना यांच्या तोंडावर बोलून दाखवा. मित्रांनो, तुम्ही जेव्हा हे बावन्न किलो शंभर ग्रॅमचं सत्य ह्यांच्या तोंडावर सांगाल ना यांना, तेव्हा बघा ह्यांचा चेहरा कसा खर्रकन खाली उतरतो ते. मित्रांनो, विनंती आहे की आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला नक्कीच लाईक करा. अजून जर प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाण प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, फक्त आणि फक्त तीस ते चाळीस सबस्क्रायबर्स आता बाकी आहेत bharat प्रपंचचा एक हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्णसाठी. तेवढा प्लीज आम्हाला एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करून द्या. आम्हाला खात्री आहे आणि विश्वास देखील आहे की तुम्ही bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब कराल. याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जयंत पाटील यांनी जो मुद्दा काढलेला आहे की vinesh fogat हिच्यासोबत राजकारण घडलेलं आहे आणि यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि narendra modi यांचा हात असण्याची शक्यता आहे, असं जे बेताल विधान बिनबुडाचा आरोप जयंत पाटलांनी केलेला आहे, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.